तर ऐंशी रुपये. तसंच पाण्यामध्ये कासं वगैरे ठेवायचं असेल तर तेही आहे त्यांच्याकडे. ओके, ही कोणती साडी आहे?
ये माहेश्वरी चंदेरी आएगा, ये पल्लू आएंगे आपके, ये फुल।
महेश्वरी चंदेरी. हां, ते अ, असे बॉक्स बघायला मिळते. तसंच तुम्ही अगरबत्ती स्टँड वगैरे बघू शकता तिकडे. असे लाटण्या बघायला मिळतील दोन साईजमध्ये.
ये सलवार आएगा, ये इसका दुपट्टा आएगा जी, ये दुपट्टा आएगा।
सलवार, हे दुपट्टा आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे विलेज हाट या एक्झिबिशनला भेट देण्यासाठी दादरला छत्रपती शिवाजी महाराज पार्क B M C ground येथे. मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी ते नऊ मार्च पर्यंत हे एक्झिबिशन आहे. टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. खूप सुंदर असे स्टॉल आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता मी आहे ना विलेज हाट ह्या एक्झिबिशनला आलेलो आहे दादरला बी एम सी ग्राउंडमध्ये एक्झिबिशन चालू आहे. चोवीस फेब्रुवारी ते नऊ मार्चपर्यंत आहे. तर हा बी एम सी ग्राउंडचा तुम्ही असा काही गेट बघू शकता. समोरच तुम्हाला रवी अ, दिसेल, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला इकडे वनिता समाज हॉलच्या बाजूला बी एम सी ग्राउंड आहे. असा काही तुम्हाला गेट बघायला मिळेल. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला आज कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि तुम्ही इथे पहिलाच हा स्टॉल बघू शकतात. खूप सुंदर असे तुम्हाला इकडे लाकडी तोफा बघायला मिळतील शोपीससाठी. तसेच प्रत्येक साईजमध्ये तोफ, तसेच तुम्हाला इथे टेबल वगैरे आहेत. खूप सुंदर असे डिझाईन केलेले टेबल तुम्ही इथे बघू शकता. पुढे आला तर तुम्हाला इकडे कोलपाट, लाटणं, तसंच असे छोटेसे तुम्हाला काचेचे मसाला ठेवण्यासाठी अ, असे बॉक्स बघायला मिळतील. तसंच तुम्ही अगरबत्ती स्टँड वगैरे बघू शकता. तिकडे असे लाटण्या बघायला मिळतील. दोन साईजमध्ये तुम्हाला इथे लाटण्या बघायला मिळतील. पुढे आला तर तुम्हाला लाकडी फुलदाण्या बघायला मिळतील. तुम्ही फुलदाण्या आपल्या शो शोपीससाठी ऑफिस किंवा घरामध्ये ठेवू शकतात. असे तुम्ही लाकडी बाऊल पण बघू शकतात. खूप सुंदर असे बाऊल वगैरे आहेत लाकडी. तसे इथे पुढे आला तर तुम्हाला इकडे असे ट्रेचा सेट बघायला मिळेल. टी कोस्टर पण आहेत आणि खूप सुंदर असे तुम्ही इकडे छोटे अ, डबे वगैरे, पेटी वगैरे अ, त्याने ठेवलेले आहे. कॉईन बॉक्स वगैरे आहेत त्यांच्याकडे खूप सुंदर असे. तर असे खूप युनिक तुम्हाला लाकडी ट्रे बघायला मिळतील. जर तुम्हाला ट्रे वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या एक्झिबिशन इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. खूप सुंदर असं हे एक्झिबिशन आपल्याला इथे बघायला मिळत आहे. पोती ठेवण्यासाठी जो स्टँड लागतो तोही आहे. इकडे आपण बघतो पिगी बँक आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या लहान मुलांसाठी पैसे जमा करण्यासाठी पिगी बँक आपल्याला इथे बघायला मिळत आहे. तसंच पुढे आला तर तुम्हाला इकडे की होल्डर्स बघायला मिळतील खूप सुंदर असे. तुम्ही इकडे बघू शकतात. खूप सुंदर असे की होल्डर्स आहे, welcome वगैरे. तसंच पुढे आला तर तुम्हाला इकडे मसाजचे खूप सुंदर असे इन्स्ट्रुमेंट बघायला मिळतील. तुम्ही ते बघू शकतात. मसाज ॲक्युप्रेशरसाठी लागणारे जे लाकडी अ, ज- साहित्य आहे ते तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसेच आपल्याला किचनमध्ये लागणारे चमचे वगैरे आहेत.
अ, चपाती वगैरेसाठी किंवा रवी झाली, तुम्ही इकडे बघू शकता ताक वगैरे घुसळायला रवी प्लस. तर असे खूप सारे आहेत लाकडी. तर लाकडी प्रोडक्ट्स आपल्याला या स्टॉलवरती इथे बघायला मिळतील. तर तुम्हाला ह्याच्यातलं कोणताही प्रोडक्ट आवडला तर नक्कीच तुम्ही ह्या एक्झिबिशनला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे आणि इथे आपल्याला खूप सुंदर असे पितळेचे अ, गणपती बाप्पा, लक्ष्मी तुम्ही इकडे बघू शकतात. गाय बघायला मिळते, गाय वासरू आहे, खूप सुंदर असे हे सगळे अ, पितळेचे आहेत. गौतम बुद्धांची मूर्ती बघायला मिळते खूप सुंदर अशी. कृष्णाची इकडे तुम्ही इथे मूर्ती बघू शकता सुंदर अशी. तसेच तुम्हाला इकडे दिव्यासाठी खूप ऑप्शन्स बघायला मिळतात आहेत. पण इथे पुढे आलो तर तुम्हाला इथे महादेवाचे नंदीही बघायला मिळतील खूप सुंदर असे. खूप सुंदर असे आपल्याला पितळेचे इकडे प्रोडक्ट्स बघायला मिळतात आहेत. खूप सुंदर अशा वस्तू इकडे तुम्ही अशी घंटीही बघू शकतात, खूप सुंदर अशी. अ, ही हँगिंगवाली घंटी आहे. जशी तुम्हाला देव देवघरात ठेवण्यासाठी पाहिजे असेल तर देवघरात ठेवण्यासाठी इथे घंटी व खूप साऱ्या प्रकारचे तुम्हाला छोट्या घंट्या तसेच मोठे देवा देवारात लावण्यासाठी इथे बघायला मिळतात आहे. खूप सुंदर असे पितळेचे आपण अ, खूप स्टॅच्यू बघू शकतो. तसंच इथे या साईडला तुम्ही बघाल तर इकडे तुम्हाला दिव्यांचे खूप सारे व्हरायटीज बघायला मिळणार आहेत. गणपती बाप्पा आपल्याला इकडे पितळेमध्ये बघायला मिळतात. खूप सुंदर असं तुम्ही शोपीस म्हणूनही तुम्ही अ, घरी किंवा ऑफिसमध्ये वगैरे ठेवू शकतात. राधाकृष्ण आहे, तिरुपती बालाजी वगैरे असे अनेक देवी देवतांच्या तुम्हाला पितळेमध्ये मूर्त्या पाहिजे असतील किंवा शोपीससाठी पाहिजे असतील असे मोठे हत्ती वगैरे तर तेही तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला ना कुर्तीचा स्टॉल बघायला मिळतोय. तुम्ही इथे बघू शकता शॉर्ट कुर्ती आणि लॉंग कुर्ती तुम्हाला इथे बघायला मिळतील. खूप सुंदर असे तुम्हाला इथे कलर ऑप्शन्स बघायला मिळते त्याच्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता आणि सगळ्या साईज अवेलेबल आहेत इथे. शॉर्ट कुर्ती कशी आहे?
Short kurti five fifty sir,
five fifty आणि long seven.
seven fifty, pure Jaipur का.
ओके, जयपुरी कॉटनचे आहेत, सातशे पन्नासला फुलमध्ये आहेत. तुम्ही ते बघू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन तुम्हाला यांच्या या स्टॉलवरती ते बघायला मिळेल.
काथा वर्कमध्ये ब्लॉक
आणि हा फुल सेट कसा आहे?
फुल सेट आपल्याकडे हजारपासून स्टार्टिंग आहे.
हजार रुपयापासून. ओके, फुल सेट तुम्ही इथे बघाल तर हजार रुपयापासून सुरुवात आहे.
टू पीसमध्ये, थ्री पीसमध्ये.
ओके, पी- अं, खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला या दादांच्या स्टॉलवरती ते बघायला मिळालं. तर ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही येऊन या दादांच्या इकडे स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकता. चला, आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला आहे ना अं, बाटिक आहे काय? बाटिक ड्रेस पीस आहे. ओके, काय प्राईस आहे याची?
अच्छा सर,
अठराशे अठराशे रुपये किंमत आहे बाटिकमध्ये, तुम्ही बघू शकता.
डिस्काउंट सब में मिलेंगे।
ओके, ही कोणती साडी आहे?
ये माहेश्वरी चंदेरी आएगा, ये पल्लू आएंगे आपके, ये फुल बॉडी आएंगे.
महेश्वरी चंदेरी. हां, ही फुल बॉडी येणार आहे.
हाँ, प्योर मध्य प्रदेश की साड़ी है या फिर विद ब्लाउज.
ओके ओके, काय रेंज आहे?
ये आपका आएगा टू थाउजेंड सिक्स हंड्रेड का है.
Two thousand six hundred.
हाँ,
Okay, सव्वीसशे रुपये किंमत आहे.
आफ्टर डिस्काउंट मतलब टू थाउजेंड टू हंड्रेड आएगा ये.
ओके, डिस्काउंट करून दोन हजार दोनशेला आहे. ओके, तर खूप सुंदर असं इथे कलेक्शन तुम्ही बघू शकतात. ही कोणती आहे?
ये प्योर बाटिक में है, लीलन.
प्युअर बाटिक लिलनमध्ये. ओके, काय रेंज आहे याची?
ये फिफ्टीन हंड्रेड का.
फिफ्टीन हंड्रेड. ओके, दीड हजार रुपये किंमत आहे.
खूप सुंदर अशी.
और हमारे यहाँ का आज लास्ट ऑफर चल रहा है.
हां.
अगर आप टेन थाउजेंड की खरीदी करते हैं तो उसमें से आपको एक मल कॉटन का ड्रेस फ्री मिलेगा, जो कि उस ड्रेस का कीमत है दो हज़ार दो सौ.
ओके. तर दहा हजारच्या शॉपिंगवरती तुम्हाला दोन हजारचा असा ड्रेस मटेरियल फ्री मिळणार आहे त्यांच्याकडे. आजच्या दिवसापुरतीची ती लास्ट ऑफर आहे. तर अ, तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच अ, तुम्ही या दादांच्या या स्टॉलला इकडे येऊन ओके.
सारे हैंडलूम प्योर मिलेंगे आपको. और हमारा नंबर है eight one six zero four eight seven one six three. इस पर कांटेक्ट करिए. कुछ भी चाहिए, शादी ब्याह के लिए चाहिए तो आपको कॉल कर सकते हैं. व्हाट्सअप नंबर है ये.
ओके.
Thank you.
तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अ, इथे आपण खूप सुंदर अशा साड्या बघतोय. कोणत्या कॉटन आहे?
बनारसी कॉटन ये पोचमपल्ली आएगा जी
बनारसी. ही पोचमपल्ली आहे. ओके, पोचमपल्लीमध्ये तुम्ही ते बघू शकतात. विथ ब्लाउज आहे.
जी विद ब्लाउज आएगा. ये इसका आएगा टू थाउजेंड आएगा, border के साथ आएगा.
ओके, क्या प्राइस है इसका पोचमपल्ली का? Okay,
ये बॉर्डर के साथ आएगा two thousand five hundred में.
two thousand five hundred. Okay.
इसका ये वीविंग जो है ना, ये प्रिंट नहीं हुआ है, इसको जो है धागे पर प्रिंट किया गया है.
हाँ, ओके
ये बैक साइड भी आएगा, ये कपड़े पर प्रिंट नहीं है, इसको धागे से प्रिंट किया गया है.
ओके, धागे पे. ओके, और अपने पास ड्रेस मटेरियल भी है ना?
जी, ड्रेस मटेरियल भी आएगा. ड्रेस मटेरियल का ये कलेक्शन है.
ओके, ये कौन सा कॉटन आएगा?
ये म, अ, मसलिन कॉटन आएगा जी.
मसलिन कॉटन.
एक देखिए, मसलिन कॉटन में ये पैंट आएगा, ये सलवार आएगा, ये इसका दुपट्टा आएगा जी.
ओके, सलवार, ये दुपट्टा है.
ये दुपट्टा आएगा, देखिए कवर करिए, ये देखिए ये इसका दुपट्टा आएगा जी.
अरे हे दुपट्टा आहे. ओके.
और ये इसका
चला मित्रांनो, आता पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आपण. खादीमध्ये जर तुम्हाला घागरा पाहिजे असेल तर तुम्ही इकडे अवेलेबल आहे घागरा, तुम्ही बघू शकतात. काय रेंज आहे?
टू फोर का है.
चोवीसशे चोवीसशे रुपयाचा आपल्याला इकडे घागरा बघायला मिळतोय. तसंच तुम्ही इकडे कुर्ती बघू शकता. हे खादीमध्ये आहे ना?
हाँ, प्योर हैंडलूम कॉटन लाइनिंग के साथ.
प्युअर आहे, खादीचं आहे. तसंच इथे पुढे आला तर तुम्हाला इकडे रेडीमेड ब्लाऊज पण बघायला मिळेल. कसं प्राइस आहे?
ग्यारह सौ.
ग्यारह सौ. और अ, कुर्ती का?
Kurti twelve fifty starting price है.
Okay, twelve fifty starting price आहे. तसेच शॉर्ट कुर्ती पण आहे, तुम्ही ते बघू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन खादीमध्ये आपल्याला इथे बघायला मिळत आहे. असं फुल एक सेट पण आहे. हा कसा आहे सेट?
ये साइड पच्चीस सौ स्टार्टिंग है.
हा, ओके, पंचवीसशे रुपये स्टार्टिंग आहे सेटची. तर खूप सुंदर असं खादीमध्ये जर तुम्हाला कलेक्शन घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला बेडशीट बघायला मिळतात आहे, तुम्ही ते बघू शकता.
सिंगल बेडशीट कैसा है दोस्त?
फोर फिफ्टी का सर.
फोर फिफ्टी और double
double eight fifty start है.
Eight fifty. Okay. आणि साईज काय असेल?
किंग साइज नब्बे एक सौ आठ, साढ़े आठ बाई नौ.
की साडेआठ बाय नऊची साईज आहे. ओके. आणि हे काय आहे?
ये क्विल्ट है.
क्विल्ट आहे. कसं आहे?
ये चौबीस सौ, ट्वेंटी फोर हंड्रेड का है.
ओके, चोवीसशे रुपयाला. ओके, चोवीसशे रुपयाला क्विल्ट आहे. सिंगल आणि डबल बेडशीटही तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तसंच तुम्ही पुढे आलात तर तिकडे सतरंजही तुम्हाला इथे बघायला मिळेल. असे तुम्हाला पिलो पाहिजे असते तर पिलोज पण तुम्हाला इथे बघायला मिळतील, छोटे पिलोज. तर पिलोज किंवा सतरंजी वगैरे तुम्हाला घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला शिवपिंड तसंच गणपती बाप्पांचे खूप सुंदर असे मूर्त्या बघायला इथे मिळतात आहेत, खूप सुरेख असे. तसंच तुम्ही इकडे छोट्या ह्याच्यामध्ये शोपीस बघू शकतात. आपल्याला शोपीसमध्ये इकडे पोपट वगैरे बघायला मिळतात खूप सुंदर असे, आणि पेंग्विन पण त्यांनी केलेले आहेत. तसंच इथे पुढे आला तर तुम्हाला इकडे हत्ती, कोंबडा वगैरे असे बघायला मिळतील. तसंच तुम्ही इकडे बघू शकता पेन पण आहेत त्यांच्याकडे खूप सुंदर असे. काय प्राइस आहे याची?
Seventy five eighty.
Okay, पंच्याहत्तर ऐंशी रुपये. तसंच पाण्यामध्ये कासव वगैरे ठेवायचं असेल तर तेही आहे त्यांच्याकडे. आणि सगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे शोपीस इथे बघायला मिळतील सुरेख असे. आणि शोपीस कसे आहेत?
ये नाइन फिफ्टी का फैमिली पैक है, चार पीस का, मम्मी डैडी दो बच्चे.
ओके, नाईन फिफ्टी, नऊशे पन्नास रुपयाचे आहे. तुम्हाला चार फॅमिली चार हे बघायला मिळतील खूप सुंदर असे. तसेच इकडे मोर पण आपला बघतोय, मोर आहे, बगळे आहेत. तसंच पुढे आला तर तुम्हाला इकडे पोपट असे विविध प्रकारचे पक्षी वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. घोडे पण आहेत, हरणं आहेत. तर नक्कीच तुम्हाला ह्याच्यामधलं कोणताही शोपीस आवडला तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. पुढे आला तर तुम्हाला डिनर सेट पाहिजे असेल तर डिनर सेटही तुम्ही इथे बघू शकता. चिनी मातीमध्ये तुम्हाला डिनर सेट तसंच फुलदाण्याही ब फुलदाणीही बघायला मिळेल. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला फुलदाण्यांचे खूप सुंदर असं कलेक्शन इथे बघायला मिळेल. तसंच डिनर सेट आपण इथे बघितलंच. तसंच तुम्ही इथे आलात तर इकडे तुम्हाला कप पण बघायला मिळेल, जसं चहाचा सेट आहे चिनी मातीमध्ये. तसंच तुम्ही इथे आलात तर तुम्हाला इकडे असे छोटे कप, असे छोटे बाउल वगैरे बघायला मिळतील. प्रत्येक तुम्हाला जे आपल्या स्वयंपाकामध्ये लागणारे भांडे आहेत ते चिनी मातीमध्ये पाहिजे, चिनी मातीमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला तेही इथे बघायला मिळणार आहेत. तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असे कप वगैरे आहेत. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.